कुडाळदेशकर आद्यगौड ब्राम्हण समाजाचा तिळगुळ समारंभ मंगळवारी टिळकवाडी येथील कवळेमठ येथे आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी सानिका ठाकूर हिने आपल्या सुमधुर गणेश वंदनेने कार्यक्रमाला रंगत आणली.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
महिला मंडळाच्या अध्यक्षा शांता सामंत यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी कांचन कलघटगी यांनी हळदी कुंकू समारंभ व संक्रांती दिनविशेष या विषयावर उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले.
तर मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि दर 80 वर्षांनी सूर्यभ्रमणाचा जो फेरा आहे तो भरून काढण्यासाठी एक दिवस मकर संक्रांत ही पुढे जाते. त्यामुळे ह्यावर्षी आपण 15 तारखेला मकर संक्रांत साजरी केली. प्रत्येक सण जो आहे तो आपण कसा साजरा करतो, तर तिथीनुसार साजरा करतो. हा एकच सण असा आहे की जो आपण तारखेनुसार साजरा करतो. म्हणजे हा जो सण आहे तो सूर्यभ्रमणावरती आधारित आहे, म्हणजे तिथीनुसार करतो, तसंच हा अयानानुसार आपण हा एकच सण साजरा करतो. तर ह्याच दिवशी काय होतं, तर सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. तर उत्तरायण म्हणजे काय होतं नेमकं, तर सूर्य उत्तर दिशेला सरकला जातो आणि पृथ्वी सूर्यापासून थोडीशी लांब जाते. ह्याला आपण सूर्याचं काय म्हणतो, उत्तरायण म्हणतो. आषाढ महिन्यात येणारी कर्क संक्रांत ते मकर संक्रांत हा जो 6 महिन्याचा काळ आहे ह्याला आपण दक्षिणायन म्हणतो. काही वेळा दक्षिणायन म्हणजे देवांची रात्र समजली जाते आणि उत्तरायण म्हणजे देवांचा दिवस. तर उत्तरायण जे आहे ते साधनेसाठी एकदम पोषक असा काळ आहे किंवा या उत्तरायणामध्येच शुभकर्म जास्तीत जास्त केले जातात.
संजना सामंत यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. यावेळी समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तिळगुळाचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.